तुम्ही कधी ऐकलंय का की हवेत तरंगणाऱ्या मोनॅस्ट्री, परंतु ज्यांनी त्या बांधल्या त्यांनी तिथं येण्यासाठी काही रस्ताच नाही बांधला? अशी काही गोष्ट मी तुम्हाला सांगितली तर तुमचा त्यावर विश्वास बसेल? पण हे खरं आहे. ग्रीसमध्ये ज्या काही Meteora या ठिकाणी मोनॅस्ट्रीज आहेत त्याबद्दल आज मी तुम्हाला काही माहिती सांगणार आहे. नमस्कार, मी विजयश्री अभ्यंकर आणि आज मी तुमच्यासमोर घेऊन आली आहे Meteora मोनॅस्ट्रीची इंटरेस्टिंग माहिती. तर या Meteora Monastery म्हणजे आहेत काय, तर त्याबद्दल सांगते की ग्रीसमध्ये एक जागा आहे, त्याचं नाव कलंबक्का. आणि या कलंबक्का व्हिलेजपासून काही अंतरावर साठ हजार वर्षापूर्वी आपल्या निसर्गामध्ये एक मोठी उलथापालथ झाली. त्यामध्ये जमिनीचा काही भाग वरती आला तर काही भाग जमिनीच्या किंवा समुद्राच्या खाली गेला. या सगळ्या उलथापालथीमध्ये पर्वताचे किंवा दगडांचे काही सुळके खूप वरती फेकले गेले आणि त्यातून तयार झाली ही Meteora मोनॅस्ट्रीसाठीची जागा. अर्थात मोनॅस्ट्रीसाठी ही जागा नंतर शोधण्यात आली, पण हे जे वरती आलेले सुळके आहेत यांनाच तिथल्या मंक्सनी आपल्या Monastery बांधण्यासाठी का सिलेक्ट केलं असावं, असे प्रश्न तिथं जाणाऱ्या प्रत्येकाच्या मनात येतात. आज मी तुम्हाला त्याबद्दल माहिती सांगणार आहे. ही स्टोरी सुरू होते अकराव्या शतकापासून. तर ग्रीसमधल्या ख्रिश्चन धर्मियांवर बायझंटाईन आर्किटेक्चरचा किंवा बायझंटाईन म्हणजेच ऑटोमन एम्पायरच्या ख्रिश्चन धर्माचा परिणाम होता आणि त्यामुळं ते लोक जो ख्रिश्चन धर्म पाळतात तर त्यांचं जे प्रार्थना मंदिर आहे ते चर्चच आहे, पण त्याला ते ईस्टर्न ऑर्थोडॉक्स चर्च असं म्हणतात. तर या ईस्टर्न ऑर्थोडॉक्स चर्चेसमध्ये जे लोक असतात किंवा जे फादर असतात किंवा नन असतात, जे त्या देवाच्या सेवेमध्ये असतात, त्या मंदिराच्या सेवेमध्ये असतात किंवा अध्यात्माच्या किंवा मोक्षप्राप्तीसाठी प्रयत्न करत असतात, तर या लोकांनी दहाव्या शतकामध्ये या सगळ्या गोष्टींची सुरुवात केली. हे लोक आपल्या संत लोकांसारखे जगापासून दूर एकांतामध्ये जाऊन राहायचे आणि त्यासाठी ते अशा एकांत असलेल्या जागा जिथं कोणीही येणार नाही, मानवी वस्ती असणार नाही आणि कुठलाही डिस्टर्बन्स होणार नाही अशी जागा शोधायचे. अशी जागा त्यांना ह्या मिटिओराच्या जागी मिळाली.
कारण की ह्या दगडांचे जे सुळके होते त्याच्या कपारीमध्ये, त्याच्या गुहेमध्ये हे लोक राहायचे. नंतर त्यांनी विचार केला की अकराव्या शतकामध्ये ऑटोमन एम्पायरने जेव्हा ह्यांच्यावर आक्रमण करायला सुरुवात केली, अर्थातच आक्रमण म्हणजे काय की ते लोक ह्यांचे धर्मग्रंथ, यांची रिलिजियस पेंटिंग्स किंवा जीझसची जी काही चित्र असायची, त्यांच्या कथा असायच्या, त्यांची जाळपोळ करायचे, त्यांचे चर्चेस तोडायचे, सेम जसं आपल्या देशात पण झालं. तर या सगळ्यांपासून आपले धर्मग्रंथ, आपली रिलिजियस ध किंवा धार्मिक चित्र, मूर्त्या यांचं संरक्षण व्हावं म्हणून त्यांनी विचार केला की आपल्याला अशी एखादी मोनॅस्ट्री, अशी एखादी जागा बांधण्याची गरज आहे जिथं ह्याचं प्रोटेक्शन होईल, हे सुरक्षित राहील. आणि म्हणून त्यांनी या डोंगराच्या सुळक्यावर ही मोनॅस्ट्री बांधायचं ठरवलं. म्हणजे या डोंगराच्या सुळक्यावर त्या काळी हे मंक लोक चढून जायचे, डोंगराच्या कपारीमध्ये हात ठेवून ट्रेकिंग करतात तशा प्रकारे, आणि वरती जाऊन तिथं त्यांनी पुल्लीची म्हणजे वरती सामान ओढून घेण्याची व्यवस्था केली. त्यामुळं एक एक मोनॅस्ट्री बांधायसाठी त्यांना वीसपेक्षा जास्ती वर्ष लागली आणि अनेक मंक्स या सगळ्या कामामध्ये मृत्युमुखीसुद्धा पडले. परंतु त्यांची सिस्टीम अशी होती की ते स्टोन्स म्हणजे दगड आणि वाळू, तिथं अवेलेबल असलेली वाळू आणि इंटरलॉकिंग दगड याचा उपयोग करून त्यांनी वरती मोनॅस्ट्री बांधली, जिथे त्यांचे धर्मग्रंथ, येशू ख्रिस्ताच्या कथा असलेली चित चित्र, त्याच्यानंतर त्यांचे काही असे मॅन्युस्क्रिप्ट, रेअर मॅन्युस्क्रिप्ट जे हातानं लिहिले होते ते, आणि त्यांचं म्युझियम जिथे काही मृत अशा मंक्सचे शरीर ज्याला म्हण ठेवता येईल, त्यांना त्यांचे सांगाडे ठेवता येतील, अशी एक जागा त्यांनी तिथं वरती बांधली. अतिशय सुंदर आणि कमीत कमी दहा लोकांना राहता येईल अशी सोय असलेली. परंतु ही बांधण्यासाठी किंवा तिथं त्यांना जो धान्य लागायचं किंवा कपडे लत्ते जे काय असेल त्यांचं जे सामान लागायचं त्यासाठी ते फक्त खाली दोरीची शिडी सोडायचे आणि त्यावरनं ते सामान वरती ओढून घ्यायचे. हे असं करण्यामागं त्यांचा उद्देश काय होता की ऑटोमन एम्पायरचे जे लोक त्यांच्यावर अटॅक करायला यायचे किंवा ह्यांचे धर्मग्रंथ हे सगळं जाळपोळ करायचे, ते तिथं पोचूच नाहीत. कारण या डोंगराच्या सुळक्यावर वरती पोचण्यासाठी ना कुठला रस्ता होता, ना कुठली शिडी होती, ना कुठल्या पायऱ्या होत्या. त्यांचं काम झालं की ते दोरीवाली शिडी जी होती त्यांची दोर दोरखंडानं बनलेली ती वरती ओढून घ्यायचे. अशा प्रकारे हे लोक चौदाशे ते सोळाशे काळापर्यंत राहिले किंवा त्याच्यापेक्षा थोडं जास्ती. अठराशेच्या काळामध्ये साधारण किंवा अठराशे अठराव्या शतकामध्ये जो सुलेमान होता, ऑटोमन एम्पायरचा राजा, त्यानं सगळ्या धर्मांव्य धर्मांविषयी एक सर्व धर्म समभाववालं धोरण स्वीकारलं आणि त्यामुळं या मंक्सना किंवा नन्सना जे इथे राहत होत्या त्यांना थोडासा चांगला काळ त्यांच्यासाठी सुरू झाला होता. त्यानंतर मग त्यांनी इथून त्यांच्या धर्माचा प्रस प्रचार केला किंवा अजून काही त्यांच्या जे ग्रंथ त्यांनी लिहिले होते ते ग्रंथांच्या प्रती तयार केल्या. अशा प्रकारे ईस्टर्न ऑर्थोडॉक्स चर्च आणि त्यांचा धर्म ह्याचा त्यांनी त्याची सुरक्षा केली किंवा त्याला प्रोटेक्ट केलं, रक्षण केलं. नंतर ग्रीसला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर आणि पुन्हा एकदा त्यांचा ख्रिश्चन धर्म हे सगळं तिथे स्थापित झाल्यानंतर ती जागा युनेस्कोने world हेरिटेज सेंटर म्हणून घोषित केली आणि आता तिथं टुरिस्ट लोकांनासुद्धा जाता येतं. त्यासाठी तिथं त्यांनी काही ठिकाणी पायऱ्या, काही ठिकाणी छोटीशी पायवाट असं बनवलेलं आहे. पूर्वी तिथं चोवीस मोनॅस्ट्रीज होत्या, आता फक्त सहा आहेत. एक नन्ससाठी आहे आणि बाकी ठिकाणी मंक्स राहतात. अतिशय शांत आणि सौंदर्यपूर्ण अशी जागा आहे. वरती गेल्यानंतर तुम्हाला अतिशय थंडावा असा तिथं फील होतो. असं म्हणतात की थंडीच्या दिवसांमध्ये जेव्हा सगळीकडं धुकं धुकं असतं त्यावेळी या Monastery अक्षरशः हवेत तरंगतायत असं वाटतं. आणि तिथं वरती गेल्यानंतर पण आपल्याला असं वाटतं की आपण स्वर्गातच पोचलो आहे, कारण की खूप वेल मेंटेन्ड आहेत. आतमध्ये तुम्हाला त्यांचे धर्मग्रंथ आणि त्यांची येशू ख्रिस्ताच्या कथा सांगणारी अनेक प्रकारची चित्र जी की खूप इंटरेस्टिंग आहेत, फ्रेस्कोज आपल्याला बघायला मिळतात. आता तिथं खूप टुरिस्ट येतात, त्यामुळे त्या त्याच्यासाठी त्यांनी काही थोडीशी फी चार्ज केलेली आहे. तरीसुद्धा या Monastery वर चढायला भरपूर एनर्जी लागते. या मोनॅस्ट्रीपैकी एक Monastery तिचं शूटिंग झालेलं होतं जेम्स बॉन्डच्या पिक्चरमध्ये फॉर your eyes only, परंतु ते कदाचित पहिलं आणि शेवटचं शूटिंग असावं, कारण की त्या शूटिंगमध्ये जे हिंसक चित्रण झालं आहे त्यामुळं तिथल्या मंक्सनी पिक्चरच्या शूटिंगसाठी ती जागा द्यायला मोठा विरोध केला आहे. तर मला खात्री आहे की तुम्ही फॉर your eyes only हा पिक्चर पुन्हा बघणार ही Monastery बघण्यासाठी, आणि ग्रीसला गेलात तर ही जागा व्हिजिट करायला बिलकुल विसरू नका. Thank you.